हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय आंबोळी आणि डोसे. तर आपण हे शिळ्या भातापासून बनवतोय आणि बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण आंबोळी आणि डोसे दोन्हीसुद्धा एकाच मिश्रणापासून बनवणार आहोत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे शिळा भात घेतलेला आहे, तो असा मोकळा करून घ्यायचा आणि त्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे. एक वाटीला पण कमी घेतला आहे. बारीक रवा, जाड रवा, कोणताही रवा वापरू शकतात. तर हा भात अगोदर असा मोकळा करून घ्यायचा आहे. तर बारक्या वाटीने, या वाटीने दोन वाटी एवढा हा भात आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. एक वाटीला पण कमी घेतलेला आहे रवा. आता आपण सगळ्यात अगोदर हा भात अर्धा याच्यामध्ये टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. सर्व एकदम बारीक होणार नाही, त्यामुळे थोडं थोडं दोनदा हे मिश्रण वाटून घेऊया. तर मी अगोदर अर्धा भात याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण रवा घेतलेला आहे तो टाकूया. याच्यामध्ये पाव वाटी दही टाकायचे. तर आपण इन्स्टंट बनवतोय त्यामुळे आपण इथे दही वापरलेलं आहे. फर्मेंटेशन करण्यासाठी आपण हे बॅटर असंच ठेवलेलं नाही आहे, त्यामुळे डोशाची आंबोळीची चव येण्यासाठी यामध्ये दही टाकून घेतले. आता टाकूया लागेल तसं पाणी. तर पाणी थोडं थोडं टाकायचे, नंतर लागलंच तर टाकू शकतो. काय होतं की भात कोणाकोणाचा चिकट ओला असतो, कोण कोण मोकळा सुटसुटीत शिजवतो, त्यामुळे पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर हे मिश्रण एकदम बारीक असं वाटून घेतले हे पहा. आता राहिलेला सुद्धा सर्व भात मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि याच्यामध्ये थोडं पाणी टाकून परत हे बारीक वाटून घेऊया. अगदी रवाळ मिश्रण राहिलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे मिश्रण आपण सर्व वाटून घेतले. आता मिक्स करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं बनवून तयार आहे. तर हे मिश्रण खूप घट्ट आहे. तर आपण आंबोळी डोसे बनवायच्या वेळेस याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आपण याच्यात रवा टाकलाय, त्यामुळे हे असंच थोडा वेळ झाकून ठेवायचे, त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. तर नंतर पाणी टाकूया. आत्ता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले, झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देऊयात. आणि आपण जास्त वेळ पण ठेवणार नाही, फक्त चटणी बनवूस तोपर्यंत झाकून ठेवले. तर आता एक चटपटीत मस्त यमी चटणी बनवूया. त्यासाठी मोठा एक टोमॅटो कट करून घेतला आहे, दोन चमचे सुक्या नारळाचा किस, थोडा कढीपत्ता, दोन लसूण पाकळ्या, दोन चमचे हरभऱ्याची डाळ आणि दोन सुक्या लाल मिरच्या घेतलेत. तर आता ही आपण सर्वांना भाजून घेऊया. खूप छान चटणी होते, तुम्ही करून पहा. सगळ्यात अगोदर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे डाळ टाकून घेऊया. तुम्ही उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ दोन्ही मिक्स करून वापरले तरी चालेल. आता हरभऱ्याची डाळ थोडीशी लालसर झाली की याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकूया. तर हे पहा, हलकासा रंग आला आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण आणि सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि दोन सुक्या लाल मिरच्या हे सर्व टाकून घेऊया. तर याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, ते तुम्हाला दाखवायचे राहून गेले. तर अगदी मूठभर शेंगदाणे घेतलेत, भाजलेले असो किंवा कच्चे असो ते घ्यायचेत आणि हे सगळं आता चांगलं परतवून घ्यायचेत.
तर छान लालसर होईपर्यंत हे मिश्रण चांगलं भाजून घ्यायचे. तर हे पहा, छान हे लालसर होईपर्यंत भाजून घेतले. खोबरंसुद्धा चांगलं भाजलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरी चालेल. तर आता इथे टमॅटो टाकून घेऊया आणि सगळं चांगलं परतवून घेऊया. तर टमॅटोसुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे, याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत, म्हणजे चटणी खूप स्वादिष्ट बनते. तर थोड्या वेळासाठी हे असंच आपण कमी गॅसवरती परतवून घेऊया. टमॅटो चांगला मऊ झाला की मग हे आपण मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, थोडा वेळ मी हे छान असं परतवून घेतलं आहे आणि टमॅटो मऊ झालेला आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. मिश्रण थंड झाले की याची चटणी बनवून घेऊया. तर चटणीचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण बॅटर पाहूयात. तर हे पहा, चांगलं याच्यामध्ये रवा मुरलेला आहे आणि आपलं हे मिश्रण आणखीन थिक झालेलं आहे, घट्ट दाटसर झालं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर भातामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मीठ कमीच वापरायचे अंदाजाने. आता एक चमचा याच्यामध्ये इनो टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा पाव चमचा टाकू शकतात. आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया इनोवरती आणि आपलं मिश्रणसुद्धा दाटसर झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं आणखी मी याच्यात पाणी टाकून घेतलं. आता हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर मिश्रण आपलं आंबोळी आणि डोशासाठी तयार झालेले आहे, तोपर्यंत बाजूला ठेवूयात. तर अगोदर आपण चटणी बनवून घेऊया. तर टमॅटो आपण शेंगदाणे, मिरची सर्व भाजून घेतले, ते थंड झाले, मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि ही चटणी बनवून घ्यायची. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले. अगोदर मी असंच फिरवून घेते, कारण याच्यामध्ये टमॅटो आहे त्यामुळे पाणी थोडं कमीच लागणार आहे. तर हे पहा, आत्ता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि परत चटणी ही बारीक होईपर्यंत वाटून घेऊया. तर एकदम टेम्पटिंग अशी ही चटणी बनते. तर थोडं पाणी टाकून ही चटणी व्यवस्थित मी वाटून घेतली. हे पहा, एकदम मस्त अशी चटणी बनलेली आहे. आता याच्यावरती आपण तडका देऊन घेऊया. अशीच खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. आणखीन चव वाढण्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा तडका देऊन घेते. तर थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि गरमागरम हा तडका या चटणीमध्ये टाकून घेऊया. हे पहा, एकदम जबरदस्त वेगळ्या प्रकारची चटणी आपली बनवून तयार झाली आहे. नक्की एकदा करून पहा. आपण दरवेळेस ओल्या नारळाची कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, पुदिना वगैरे टाकून बनवत असतो इडली डोशासोबत खायला, पण ही चटणी करून पहा, अप्रतिम लागते आणि एकदम बनवायला पण सोपी आहे. आपली चटणी बनवून तयार आहे. आता लगेच आपण आंबोळी बनवायला घेऊया. त्यासाठी आता आपण पॅन गरम करून घेतला आहे. याच्यावरती तेल लावून पुसून घ्यायचं. त्यानंतर पाण्याचा शिंतोडा देऊन स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं किंवा टिश्यूने पुसून घ्या.
आता हे मिश्रण एक पळी आपण पॅनवरती टाकून घेऊया आणि चमच्याने याला पसरवायचं नाही आहे, पॅननेच थोडंसं असं पसरवून घ्यायचं. आपण डोश्याला पसरवतो तसं चमच्याने नाही पसरवायचं. तर थोडंसं पॅनने इकडे तिकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचे. याला आपोआप जाळी पडते. तर मी थोडंसं याला पसरवून घेते, एका जागेवर मिश्रण राहत नाही, असं पसरवून घ्यायचं. तर थोडंसं मी एक लेवल करून घेते. पसरवलेलं मिश्रण इकडे तिकडे थोडंसं झालं आहे, त्याच्यावरती थोडंसं मिश्रण टाकून घेऊया. आणि आता मीडियम गॅसवरती ही आंबोळी व्यवस्थित भाजू द्यायची. काढण्याची घाई करायची नाही, आपल्याला खूप घाई असते डोसे इडली काढायची झाले की नाही पाहायची. व्यवस्थित भाजून घ्यायचं मगच ते काढायचं. तर किती छान याला जाळी पडली आहे पहा. तर थोड्या वेळानंतर याच्या कडा आपोआप मोकळ्या होतात. आता आपण ह्या आंबोळी पलटी करून घेऊया. तर व्यवस्थित भाजलेली आहे, निघत नसेल तर थोडा वेळ भाजून घ्यायची आहे. आणि आपण याच्यामध्ये भात वापरलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं पातळ असल्यासारखं वाटतं, त्यामुळे थोडा भाजायला वेळ लागतो. आता आपण ही आंबोळी पलटी करून घेतली, दुसऱ्या साईडने सुद्धा थोडीशी भाजून घेतली. आता काढून घेऊया. गॅसची फ्लेम एक साईडलाच लागते, पॅन खूप मोठा आहे तरी मी फिरून फिरून व्यवस्थित हे भाजून घेतले. तरी एक साईडने थोडंसं जास्त लालसर झाले. तर पहिली आंबोळी आपली बनवून तयार आहे. मी आणखीन एक बनवून दाखवते. पॅनवरती पाणी शिंपडून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं, त्यामुळे पॅनचं टेम्परेचर एक लेवलचं होतं आणि आंबोळी व्यवस्थित निघली जाते. तर एक पळी मिश्रण आणखीन याच्यामध्ये टाकून घेतले. थोडंसं आपण पसरवून घेऊया आणि ही आंबोळीसुद्धा चांगली भाजून घ्यायची. तर हळूहळू किती चांगली याला जाळी पडते पहा. तुम्हाला आंबोळी बनवायची असेल तर आंबोळी बनवू शकतात किंवा एकदम पातळ मऊ लुसलुशीत डोसे बनवायचे तसे डोसेसुद्धा बनवू शकतात. तर हे पहा, यालासुद्धा किती चांगली जाळी पडली आहे. आणि पहिली आंबोळी दाखवते, हे पहा एकदम मऊ लुसलुशीत आहे आणि खूप चांगली भाजलेली आहे. आणि आंबोळी डोसे काढून ना जाळीवरती ठेवायची, म्हणजे कोणतीही चाळणी जाळी असेल त्याच्यावर, त्यामुळे त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि चिकट चिवट होत नाही. तर दुसरीसुद्धा आंबोळी मस्त मी अशी भाजून घेतली. तरी ते आपल्या दोन आंबोळी बनवून तयार झालेत. तर बनवायलासुद्धा खूप सोपी आहे, फक्त भाजायला थोडासा वेळ द्यावा लागतो. झटपट आपल्या आंबोळ्या तयार होतात. तर मी आता तुम्हाला डोसे बनवून दाखवते. पॅनवरती थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतलं. आता एक पळी मिश्रण टाकून चमच्याने अलगद हाताने हे मिश्रण पसरवून घ्यायचे. डोसा भाजते तोपर्यंत तुम्हाला मी त्या आंबोळी आणि चटणी आपली बनवून तयार आहे ते दाखवते. माझ्या मुलांना खायला द्यायचं होतं तर म्हटलं तुम्हाला एकदा दाखवते किती छान हे आंबोळी आणि चटणी झाले पहा. असं मुलांना तुम्ही नाश्त्यामध्ये बनवून देऊ शकतात. शिळा भात राहिला असेल तर तो तसाच राहतो, आता खाऊ परत खाऊ करून आपण तसंच फ्रीजमध्ये ठेवून देतो. त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ बनवले तर आपल्यालासुद्धा खायला छान वाटतात. तर हे पहा, डोसा मी अलटीपलटी करून चांगला भाजून घेतला आहे आणि मस्त असा मऊ लुसलुशीत एकदम पातळ असा डोसा तयार झालेला आहे. तर आणखीन एक इथे डोसा बनवून घेते.
तर बाकीचे सुद्धा सर्व डोसे मी असेच बनवून घेते आणि एकदम पातळ असे हे डोसे बनतात. आणि डोसेसुद्धा काढण्याची घाई करायची नाही. वरची साईड चांगली लालसर दिसायला लागले की मगच काढून घ्यायचा, म्हणजे डोसा चांगला भाजलेला असतो आणि व्यवस्थित क्लीन निघतो. तर सर्व डोसे मी असेच बनवून घेतले आणि मुलांना आंबोळी चटणी खायला दिले. तर इथे मी तीन डोसे बनवून घेतलेत आणि चटणीसुद्धा आपली तयार झाली. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. फक्त भाजतानाच थोडासा वेळ देऊन भाजावं लागतं, बाकी काही नाही. व्यवस्थित डोसे आंबोळी तयार होते. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.